तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जय भीम. नमस्कार. सांगोला तालुक्यातील 35,000 लोकसंख्येने असणाऱ्या होलार समाजासाठी आनंदाची बातमी आहे. या सांगोला तालुक्याचे आदरणीय आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी सांगोला नगरपालिकेच्या हद्दीत सांगोला शहरामध्ये सांगोला तालुक्यातील होलार समाजासाठी 1 कोटी रुपयाचा निधी हा होलार समाजाचं सांस्कृतिक भवन अभ्यासिका होण्यासाठी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा राष्ट्रीय संपर्क प्रमुख व शिवसेना मागासवर्गीय सेलचा तालुका प्रमुख म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांचे जाहीर अभिनंदन करतो व त्यांचे जाहीर आभार या ठिकाणी मानतो. गेली अनेक वर्ष सांगोला तालुक्याच्या इतिहासात लोकप्रतिनिधीकडे होलार समाजासाठी सांगोला तालुक्यात 2 गुंठे तरी जागा द्या आणि समाज भवन बांधा ही मागणी अनेक वर्षे होलार समाज करत होता.